ही घटना रविवारच्या दुपारच्या सुमारास घडली. श्रीकृष्ण अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या मनीष सावरकर यांच्या फ्लॅटमधून अचानक धुरांचे लोट बाहेर येताना शेजाऱ्यांनी पाहिले आणि तात्काळ राजापेठ पोलिसांना संपर्क साधला. मनीष सावरकर हे बडनेरा रोडवरील डिंपल वाईन शॉपच्या बाजूला कार डेकोर नावाची दुकान चालवितात. त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरगुती वादातून एका महिलेने ही आग लावल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. धुराची माहिती मिळताच राजापेठ पोलीस आणि अग्निशमन दल तातडीने घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्यासाठी तब्बल 5 गाड्यांचा वापर करण्यात आला. सुदैवाने आग अपार्टमेंटच्या इतर भागात पसरली नाही. सर्वात आश्चर्यकारक बाब म्हणजे ज्या महिलेवर आग लागल्याचा आरोप आहे ती घटना घडण्यापूर्वीच राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असल्याची माहिती समोर आली आहे. या आगीत मनीष सावरकर यांच्या दुकानातील लाखो रुपयांचे साहित्य पूर्णतः जळून खाक झाले. हा माल त्यांनी फ्लॅटमध्ये ठेवला होता. दसरा मैदानाजवळील हा परिसर घनदाट निवासी असून जवळच शर्मा हॉस्पिटलही आहे. आग मोठ्या प्रमाणात पसरली असती तर भीषण घटना घडली असती. सध्या पोलीस आणि अग्निशमन विभाग पंचनामा करत असून राजापेठ पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. पीडित मनीष सावरकर यांनी मात्र पोलिसांच्या कारवाईबद्दल नाराजी व्यक्त करत आम्ही जुन्या तक्रारी दिल्या असतानाही त्यावर कारवाई झाली असती तर आज ही घटना घडली नसती असा आरोप त्यांनी केलाय.
मनीष सावरकर नाव आहे माझं. आमचं 3 वर्षापासून बायकोशी वेगळं चालू आहे. ती दिल्लीला राहते दुसऱ्या माणसासोबत. तर मी म्हटलं तिला येऊन जाय सर्व सोडसाड करून, लेकराला काही घेऊन नको जाऊ. तर ती नाही ऐकली. तिनं शेवटी मला पैशाची मागणी केली, बारबार वारंवार पैसे मागणी. याच्या पहिले मी 8 लाख रुपये चेकद्वारा दिले, 5 लाख रुपये चेकद्वारा दिले. त्यानंतर आता पण आली ती जुलैमध्ये, जून म्हणजे 20 तारखेला, तर तेव्हाही मला 50 लाख रुपयाची मागणी करत आहे आणि एक घर नावानं करून दे. मी म्हटलं बाबा मी तुला जे द्यायचं आहे कोर्टातून देतो, कारण कोर्टामध्ये आम्ही केस टाकलेली आहे. नाही तर मग ते पोरीला समोर करते, पोस्कोची केस टाकतो, असं करतो, गळे कापतो, अशा धमक्या देते पैसे मागणीसाठी. कारण त्या माणसासोबत ते राहते, तिला लग्न करायचं आहे म्हणून ते पैसे माघार करत आहे. नाही तर मग याच्यापूर्वी 2 तारखेला दुकान जाळाचा प्रयत्न केला, तेव्हाही मी पोलीसमध्ये कंप्लेंट दिली. पुन्हा 3 तारीखला गोडाऊन जाळाचा प्रयत्न केला, तेव्हाही मी कंप्लेंट केली. काल पुन्हा आली, चाकू काढला, पोलीस स्टेशनमध्ये सिगरेटा पेली, लाता मारल्या, इथं दगडफेक केली, कॅमेऱ्यामध्ये पूर्ण कैद आहे, कितीतरी व्हिडिओ दाखवले. आणि गंदे गंदे भावाचे बहिणीचे म्हणजे कोणचे बी व्हिडिओ बनवून का बा हे नालायक आहे असं तसं फेसबुकपर्यंत व्हायरल केली तिनं. हालाकी दोषी ती आहे, तिच्या आईलाही माहीत आहे, तिची आई पण बोलायला तयार आहे, तिची बहीण पण बोलायला, सर्व विरुद्ध आहे तिच्यावाल्या, कारण ती दारू वगैरे डेली पिते. हा त्रास आहे तिचावाला बार वारंवार.
आज सुबह क्या प्रकार हुआ वो बताइए.
आज सुबह कुछ भी नहीं, मैं अब कल रात में पुलिस स्टेशन में 12 बजे तक थे हम, तो सर बोले भाई तुम चले जाओ, बोले हम देख ले, बोलते दोनों के रिपोर्ट लिया. अब मेरे को लगा, और पुलिस वालों ने भी हमको बोला कि भाई तुम्हारा कोर्ट का मैटर तुम कोर्ट में निपटा लो. उसको भी समझाया कि भाई कोर्ट से जो भी होगा तुम कोर्ट से करो, बाहर से कुछ करो मत. वो कुछ सुनी नहीं. आज उसने सीधा मेरे को फ़ोन किया, बोले जल्दी मेरे को 30 लाख रुपए अर्जेंट में ला के दे, नहीं तो मैं गोडाउन जला डालती. मैं था वकील के पास, नहीं तो फिर मेरे को बोले अर्जेंट में 4 लाख तो भी दे. मतलब मेरे पास एक रविवार है, आज पैसे कहाँ से दूंगा मैं? तो नहीं सुनी हो. इसके पहले भी लॉक तोड़ा और गोडाउन जला डाला. मेरे को भी मालूम नहीं, बाजू वाले ने जब फोन किया तब आया मैं इधर.
फ्लैट पे कितना माल था आपका?
छह कंप्लेंट दी है सहा कंप्लेंट केल्या, अजूनपर्यंत पोलीसवाल्यांना काही केलं नाही.
50 से 60 लाख रुपए का माल और छः छः कंप्लेंट मैंने कर चुका हूँ. मेरे पास उसकी ओसी भी है, पर किसी ने एक्शन लिया ही नहीं, तो क्योंकि सीधा यही भाषा बोल रहे थे कि तुम मियाँ बीबी हो, मियाँ बीबी भी हो, हम कुछ नहीं कर सकते.
पुलिस वाले एक्शन नहीं ले. हम कुछ भी नहीं कर सकते.
ये कौन सा तरीका है? मैं उनको हाथ जोड़ के कम से कम एक आधी लेडीज अच्छी पकड़ के उनको डांटो तो सही. लेडीज एकदम इतनी आगे थोड़ी जाती रही थी, मर्यादा में रहती ना. हाँ ठीक है भाई, एक आधी अगर गिरी हुई औरत है तो उसको आप संभालने का आपका काम है ना. पुलिस स्टेशन बना काय के लिए? हमारी सुनने के लिए बना है ना. कुछ ना कुछ तो सुनो, कुछ ना कुछ तो एक्शन लो. ये मैंने बहुत कोशिश किया, नहीं सुने. आखिर में वो आखिर उन
आखिरी उसने लड़की ने मेरे पे आरोप डाला.
और वो लड़की को नाम लेके और एक दिल्ली वाली लड़की आई है उसके साथ में, उसने भी कैमरे तोड़ने की कोशिश की है और उसको बोला है अगर इसने कुछ मेरे ऊपर हाथ उठाया तो सीधा कपड़े फाड़ ले तू और मेरा नाम दे दे, तेरा नाम दे दे कि तेरे ऊपर बलात्कार किया करके.
आज सुबह गोडाउन भी जला है.
ये ऐसे आरोप लगाती हो जानबूझ के.
पहले लड़की का भी डाला बोला मेरे ऊपर.
घटना अशी आहे की आमचं डिंपल वाईनच्या बाजून असल्या कारणास्तव यांचे दोघं नवरा बायकोचे 8-15 पासून नेहमी भांडणं चालू आहे. 4-5 दिवसा पहिले त्या बाईनी दुकान जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आम्ही तो मोठ्या मुश्किलीनं हाही आग विझवली. आणि का संध्याकाळची घटना, ती बाई येते, दारू पिऊन येते, तर दुकानात तोडफोड करते आणि परिसरात पूर्ण दहशतवादाचं वातावरण निर्माण करते ती बाई. आणि आम्ही ते त्या दोघांमध्ये बोलू शकत याच नाही की ती बाईची जात राहिली. आजची गोष्ट, सकाळी ती बाई आली एक लहान पोरीसोबत, आतमध्ये गेली. मी स्वतः डोळ्यांनी बघितलं, गोडाऊनला आग लावली आणि आग लावल्यानंतर तुरंत ही राजा पोलीस स्टेशनला स्वतःहून गेली. मी अशा कारणातून मला दिसल्यानंतर, आग दिसल्यानंतर मी स्टेशनला गेलो, साहेब गोडाऊनवरती काहीतरी आग लागली आहे, बघा तुम्ही. तर ते बाई मला हजर दिसली. आग अशी मोठ भयानक पूर्ण रूप धारण केलं आगीने. आणि मी साहेबांना स्वतः सांगितलं की आग लावली त्या बाईनी आणि या मुलीने.